अखेर 14 वर्षांनी रामपूर कालव्याला पाणी सोडण्यात आल्यानं अधीक्षक अभियंत्यांची संवेदनशीलता दिसून आली, तर शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं.
रामपूर तलावातून शेती पिकांसाठी कालव्याला पाणी सोडा, जमत नसेल तर कालव्यासाठी संपादित केलेल्या आमच्या जमिनी आम्हाला परत करा. दोन्हीपैकी एकाही मागणीची पूर्तता होत नसेल तर शिवजयंती दिनी रामपूर तलावात सामूहिक जलसमाधी घेऊ, असा आक्रमक इशारा लाभधारक शेतकऱ्यांनी दिल्यानंतर लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता SS Khandekar यांनी तातडीनं सर्व अडथळे दूर करून येत्या 8 दिवसात पाणी सोडण्याची कार्यवाही करण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना देऊन तसे आदेश पाटबंधारे विभागाचे उपअभियंता PM बाबा आणि सहाय्यक अभियंता RM Wakchaure यांना दिले होते. त्यानुसार कार्यकारी अभियंता MT Jadhavar, उपअभियंता PM बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अभियंता RM Wakchaure, कालवा निरीक्षक सिद्धेश्वर नागणसुरे, राजेंद्र गायकवाड, अप्पाराव पवार, पंडित राजमाने यांनी पाणी सोडण्यासाठी असलेले अडथळे 24 तासात दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांना उपसरपंच अशोक माने, राम माने, गणेश माने, रोहित सावंत, रितेश जाधव, मलकार सिद्ध शिंदीबंदे या लाभधारक शेतकऱ्यांचं सहकार्य लाभलं. त्यानंतर 2च दिवसात सर्व अडथळे दूर करून पाणी सोडल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. यातून अधीक्षक अभियंता SS Khandekar यांची शेतकऱ्यांविषयी असलेली संवेदनशीलता दिसून आली.